Narali पौर्णिमेनिमित्त वरळीमध्ये एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे एकाच वेळी आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरेंनी यावेळी एकनाथ शिंदेंना खुन्नस दिल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. कार्यकर्त्यांना आवरताना पोलिसांची दमछाक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. दृश्य आपण पाहू शकतो, आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे ज्यावेळी समोरासमोर आले वरळीच्या कोळीवाड्यामध्ये, त्यावेळचे दृश्य आहेत. कार्यकर्त्यांना आवरताना पोलिसांची सुद्धा दमछाक झाली. दोन्ही बाजूने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आदित्य ठाकरेंकडून खुन्नस सुद्धा देण्यात आली. हे दृश्य आपण पाहू शकतो, आदित्य ठाकरे उभे आहेत, त्यांच्यासोबत सुनील शिंदे आमदार उभे आहेत, इतरही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आणि या सगळ्यांकडून घोषणाबाजी करण्यात येत होती. या घोषणाबाजीमुळे जो जे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं त्या तणावपूर्ण वातावरणाला शांत करताना, कार्यकर्त्यांना अडवताना पोलिसांची मात्र दमछाक झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार आदित्य ठाकरे वरळी कोळीवाड्यामध्ये एकाच वेळी पोहोचले, आमने सामने आले आणि त्यामुळं काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचे दृश्य आपण पाहतोय. आदित्य ठाकरेंकडून एकनाथ शिंदे यांना खुन्नस सुद्धा देण्यात आली. ती खुन्नस सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आदित्य ठाकरे कशा प्रकारे एक टक पाहतायत हे आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतोय. तर पोलिसांची मात्र कार्यकर्त्यांना अडवताना मोठी दमछाक झाली. दोन्हीकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात येते.
अनेक लोक येतात महाराष्ट्रभरातून, देशभरातून. आपण पाहता इथे लोक कसे एन्जॉय करायला येतात आणि आम्ही आमचं कर्तव्य पार पाडायला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून येत असतो. मी बघत होतो गडबड काय चालली, बाकी काय नाही.
काय भावना मनात, काय भावना तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये?
मी कोळीवाड्यात येतो तेव्हा मला नेहमी आनंद होत असतो आणि तोच आनंद घेऊन मी इथे आज आलेलो आहे.
पण एकनाथ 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 शिंदेंना कोळीवाड्यामध्ये पाहिल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
काय जास्ती लोकांना, काही काही लोकांना महत्त्वाचं येत नसतं, तसं आम्ही त्यांना महत्त्व देत नाही.